सातारच्या थोरल्या प्रतापसिंह महाराजांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली असं राजघराण्यातील सातारच्या राजघराण्यातील खासदार उदयनराजे भोसले यांनी पुण्यातल्या महात्मा फुले समताभूमीत महात्मा फुले जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन केल्यानंतर बोलताना म्हटलं आहे आणि त्यावरून उलटसुलट प्रतिक्रिया सुरू आहे. खरं तर उलटसुलट प्रतिक्रिया येण्याचं काही कारण नव्हतं किंवा नाही, कारण थोरल्या प्रतापसिंह महाराजांचा कालखंड आणि त्यांनी ज्या सीमित किंवा मर्यादित अर्थानं शिक्षणाचं काम केलेलं आहे ते पाहता आणि महात्मा फुल्यांनी सार्वत्रिक शिक्षणाचं केलेलं काम पाहता हे दोन पूर्णपणे वेगळे संदर्भ आहेत, वेगवेगळा भाग आहे असं माझं स्पष्ट आणि स्वच्छ मत आहे. मी त्या संदर्भात कागदपत्र संदर्भ बघायला गेल्यानंतर मला असं दिसून आलेलं आहे की सातारच्या मराठी गॅझेटियर जे आहे अरुणचंद्र पाठक यांनी संपादित केलेलं आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी प्रकाशित केलेलं सातारा गॅझेटियर आहे, त्यात प्राथमिक शिक्षण या नावाचा जो भाग आहे त्यातलं पहिलंच वाक्य असं आहे की अठराशे एकोणतीस साली थोरल्या प्रतापसिंह महाराजांनी साताऱ्यात पहिली पाठशाळा सुरू केली. याचा अर्थ मी एवढाच घेतो की त्यांनी प त्यांनी फक्त एका वाक्यात घेतलं, पण जर स्पष्टीकरणच करायचं म्हटलं तर त्यावेळेला थोरल्या प्रतापसिंह महाराजांनी त्यावेळचा कालखंड बघता आपल्या राजघराण्यातील आणि राजघराण्याशी संबंधित असलेल्या कुटुंबातील सरदारांच्या कुटुंबातील मुलींना आणि मुलांना शिकता यावं, केवळ राजघराण्यापुरता सीमित विचार केला नाही तर राजघराण्याशी संबंधित आणि सरदारांशी संबंधित असलेल्या मुलामुलींचा शिक्षणाचा विचार करून थोरल्या प्रतापसिंह महाराजांनी अगोदर इथल्या ब्रह्मवृत्तातील शिक्षकांना विचारलं की तुम्ही हे शिकवा, परंतु सनातनी प्रवृत्तीच्या मंडळींनी उपलब्ध असलेल्या शिक्षकांना नकार त्यांनी नकार दिला. त्यामुळेच डॉक्टर मिनले यांच्याशी पत्रव्यवहार करून थोरल्या प्रतापसिंह महाराजांनी असं त्यांच्याकडून काही मिशनरी वृत्तीच्या शिक्षकांना मिशनरी शिक्षकांना तीन चार शिक्षकांना पाचारण केलं आणि त्या शिक्षकांना यांना शिकवायला लावलेलं आहे. मुळात त्याच्या पूर्वीचा जर इतिहास बघितला तर प्रतापसिंह महाराजांच्या आईनं सुद्धा प्रतापसिंह महाराजांना शिकवताना इथल्या सनातनी प्रवृत्तीच्या लोकांचा इतका विरोध होता की त्यांना रात्रीचं मिशनरी लोकांनी रात्रीचं शिकवावं म्हणून शिकवण्यासाठी रात्री दिवट्याचा आणि त्या उजेडावर काळा अंधार करायचा आणि तेवढ्यापुरताच दिसेल या पद्धतीनं उजेड ठेवायचा. त्यामुळं प्रतापसिंह महाराजांना सुद्धा स्वतःला शिकताना इथल्या सनातनी प्रवृत्तीच्या लोकांनी किती त्रास दिला, किती छळ केला त्यांच्या शिक्षणासाठी, हे पाहता त्यांनी सुरू केलेल्या किंवा त्यांनी सुरू करत असलेल्या शाळा शाळेला पाठशाळेला किती विरोध झाला असेल याची आपण फक्त कल्पनाच केलेली बरी. माझं असं त्याच्यावरचं म्हणणं असं आहे की अठराशे एकोणतीस साली सातारच्या राजवाड्यात पाठशाळा सुरू केली हे वास्तव आहे, परंतु त्याचा अर्थ असा नव्हे की महात्मा फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली जी भिडेवाड्यात पहिली मुलींसाठी शाळा सुरू केली आणि त्याच्या पहिल्या भारतीय शिक्षिका म्हणून त्यांच्या सहचारिणी सावित्रीबाई फुले यांना त्यांनी भारतीय शिक्षिका म्हणून घेतलं, हे वास्तवच आहे. पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की महात्मा फुले यांनी स्वतःच्या मुलीला नाही नव्हे तर स्वतःच्या पत्नीला शिकवलं आणि मिशनरी पद्धतीच्या शिक्षणाऐवजी त्यांनी इथल्या इथल्या भारतीय शिक्षकांना शिकवून भारतीय शिक्षिका म्हणून पहिलं नाव जे घेतलं जातं ते सावित्रीबाई फुले यांचं घेतलं जातं आणि ते योग्यच आहे. परंतु त्याचप्रमाणे पाठशाळा सुरू करून सा थोरल्या प्रतापसिंह महाराजांनी एक इतिहास निर्माण केला हे हे नाकबूल करून चालणार नाही, कारण तो त्यांच्यावर अन्याय ठरेल. कारण राजर्षी शाहू महाराजांनी केशव सीताराम ठाकरे अर्थात प्रबोधनकार ठाकरे यांना शाहू महाराजांच्या आजारपणाच्या अखेरच्या काळात स्वतः बोलवून घेऊन त्यांनी त्यांचा हात हातात घेऊन त्यांच्याकडून असं वचन घेतलं होतं की या प्रतापसिंहांवर अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाचं परिमार्जन म्हणून आपल्याला त्यांचं चरित्र समाजापुढं आणायचं आहे आणि त्यांनी केलेलं कार्य कर्तृत्व हे समाजापुढं आणलं नाही तर आपण नतद्रष्ट ठरू, म्हणून तू मला असं वचन दे की हे चरित्र हे पुस्तक तू लिहून पूर्ण करशील. म्हणून प्रबोधनकार ठाकरे यांनी शाहू महाराजांना दिलेल्या वचनानुसार ते पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाचं नाव त्या पुस्तकाचं नाव आहे अर्थातच मी तुम्हाला दाखवतोच ते पुस्तक आणि त्या पुस्तकाचं नाव सुद्धा असंच आहे की प्रतापसिंह छत्रपती आणि रंगो बापूजी गुप्ते म्हणजेच साताऱ्याच्या राज्यक्रांतीचा इतिहास. आणि हे पुस्तकही त्यांनी शाहू महाराजांना अर्पण केलेलं आहे. याचाच अर्थ आणि याच पुस्तकात याच पुस्तकात त्यांनी हाही उल्लेख केलेला आहे, मगाशी मी म्हटलं तो उल्लेखसुद्धा केलेला आहे की पाठशाळा सुरू केली. केवळ पुस्तकी शिक्षण न देता त्यांनी मुलींना अश्वारोहण, तलवारबाजीचं सुद्धा शिक्षण दिलेलं आहे आणि ते देण्यासाठी प्रशिक्षित शिक्षक त्यांनी बोलवले होते, पाचारण केले होते आणि त्यांच्याकडून हे शिक्षण दिलं होत जात होतं. त्यामुळं पुस्तकी शिक्षणाबरोबरच अश्वारोहण आणि तलवारबाजीसुद्धा मुलींना यावी इतकं प्रागतिक विचाराचे प्रतापसिंह महाराज होते. म्हणूनच त्यांना सलाम करण्यासाठी म्हणून उदयनराजे हे बोलले असावेत. उदयनराजेंचं मी काही ते त्या पक्षाचे आहेत म्हणून मला काय त्यांचा हे नाही आहे, परंतु प्रतापसिंहांचं केलं काम आणि त्यांचं कर्तृत्व हे मोठं आहेच आणि ते कोणी नाकबूल करून चालणार नाही. अगदी ॲडव्होकेट रघुनाथराव राणे यांनी सुद्धा आपल्या या पुस्तकात म्हणजे सातारचे छत्रपती प्रतापसिंह महाराज या पुस्तकात सुद्धा असंच म्हटलेलं आहे आणि ते मी वाच वानगी दाखल तुम्हाला वाचूनही दाखवतो, कारण त्यातले शब्द न शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत. प्रतापसिंह महाराज हे शांतताप्रिय होते. त्यांनी प्रजेचा प्रजेच्या हिताचा अहर्निश विचार करावा व खटपट करीत असावी. महाराजांना विद्येचे महत्त्व कळलेले होते. पेशव्यांच्या जाचातून सुटका झाल्यावर महाराजांनी सातारा येथे पाठशाळा सुरू केली व त्यामध्ये आपल्या आप्तवर्गातील गृहस्थांच्या मुलांना दाखल केले, परंतु शिक्षण देण्यास पुरेसे शिक्षक मिळणार. ब्राह्मणांना शिक्षण नेमण्याचे यत्न महाराजांनी केले, पण संस्कृत भाषेचे शिक्षण मराठ्यांना देण्यास ब्राह्मण कबूल कसे होणार? त्यामुळे तेव्हा मुंबईहून डॉक्टर बितने वगैरेंच्या मार्फत महाराजांनी मिशनरी आणले आणि सातारच्या वेदशास्त्री संपन्न आबाशास्त्री पारसनीस यासारखे अध्यापक नेमून पाठशाळा सुरू केली, चालवली. याचाच अर्थ ह्या पुस्तकात म्हटल्याप्रमाणे, सातारच्या गॅझेटियरमध्ये म्हटल्याप्रमाणे, प्रबोधनकार ठाकरे यांनी लिहिलेल्या पुस्तकात म्हटल्याप्रमाणे आपण जर विचार केला तर महात्मा फुल्यांच्या अगोदरचा कालखंड हा असला तरी मर्यादित अर्थाने का होईना, परंतु शिक्षणाचं काम हे पा पाठशाळा सुरू करून थोरल्या प्रतापसिंह महाराजांनी सुरू केलं असंच म्हणावं लागेल. आणि तसं हे करताना महाराजा रघुनाथराव राणे पुढं असंही म्हणतात की महाराजांच्या काळी स्त्री शिक्षणाची कल्पना कोणास असणे शक्य तरी होते, पण प्रतापसिंह महाराजांनी त्या बाबतीत देखील सुधारकांवर ताण केली आहे. महाराजांची एकुलती एक कन्या, मग कोणीतरी कोण कोण शिक शिकत होतं त्याच्यात नावं सांगा असं म्हटलं म्हणून मी या पुस्तकाचा संदर्भ देतोय. त्यांनी असं म्हटलंय की प्रतापसिंह महाराजांची एकुलती एक कन्या राजकुमारी गोजराबाई साहेब यांना व त्यांच्याबरोबर राजवाड्यातील इतर बालिकांना एकत्र शिक्षण मिळावे अशी तजवीज केली. त्या काळच्या परिस्थितीला अनुरूप असे लष्करी शिक्षणही या मुलींना देण्यात येत असे. जनरल लाडविक हा भोळा शिपाई गडी त्यांना या अबला जनाला हे लष्करी शिक्षण देत असताना पाहून मोठे कौतुक वाटले.
थांटेनने तर आपल्या हिंदुस्थानच्या अर्वाचीन इतिहासात या प्रकाराबद्दल महाराजांची कुचेष्टा करण्याचा प्रयत्न केला. टीकाकार टीका करत राहिले, परंतु महाराजांनी हे शिक्षणाचं काम सोडलेलं नाही. म्हणूनच या कामाची दखल घेऊन लंडनच्या अर्थात इंग्लंडच्या रॉयल एशियाटिक सोसायटीच्या मान्यवरांनी या प्रतापसिंह महाराजांच्या या कार्याची दखल घेऊन रॉयल एशियाटिक सोसायटीचं सभासदत्वसुद्धा त्यांना बहाल केलेलं आहे. अर्थात या प्रतापसिंह महाराजांना शेवटच्या कालखंडात त्यांना बरचसं अन्यायाला सामोरं जावं लागलेलं आहे. त्यांच्या कुटुंबासहित त्यांना म्हणजे पत्नीसहित त्यांना ते झोपलेले असताना वाड्यातनं ब्रिटिशांच्या सैनिकांनी त्यांना झोपेतनंच पांघरुणातनं उठवलं आणि त्यांना त्यांची धिंड काढून मिरवणूक मिरवणूक काढून साखळदंडाने बांधून त्यांना लिंबजवळ गोठ्यात त्यांची कारागृहात म्हणजे खुल्या कारागृहात रवानगी केली आणि त्यानंतर त्यांना बनारसला पाठवलं. बनारसमध्येच त्यांचा.